बघा, आमच्या इथं आंब्याच्या झाडावर एका पक्षाने म्हणजे हे घरट आहे, त्याच्यामध्ये पिल्लू आहे. त्या पिल्ल्याला आपण काही म्हणजे थोडंसं बघितलं का लगेच त्याची आई वडील पळत येतात. म्हणजे किती कसं कळत असेल त्यांना आणि किती प्रेम असेल त्यांचं एकामेकावर. बघा, म्हणजे आई वडिलांचं आपल्या लेकरावर प्रेम असतंच असतं, पण त्यांना लगेच कसं कळलं मी इथं आलेलं हो का, बघितलं का?
ओय आलं. <laughs> अयो, डोळा बिळा घालून हे इथे त्यांचं बाळ, हे इथला खोप्यात आहे ह्या.
हे इथं बाळ आहे त्यांचं. त्या
हे बघा त्याच्या आई. ऐ!
म्हणजे किती
<laughs> तुमचे डोळे झाका, माझ्या हमला करू द्या.
प्रेम असतं बघा एका आईचं आपल्या लेकरावरती. आणि हे जनावराला सुद्धा कळत आहे.
हे बघा ते वडील बी आले. ते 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 हिथं एक आहे आणि ती त्या झाडावर एक आहे.
पुढे हा, त्या त्या झाडावर त्याचे वडील बी आलेत ना.
इथं एक बसले हे.
आता आपण फक्त इकडे बघ, आपण फक्त आता झाडाला असा हात लावला, म्हणजे हा उद्देश प्राण्यांना त्रास द्यायचा नाही, तुम्हाला एक जनरली सांगायला लागलो मी. हात लावला की त्यांना कुठून कळतं बघ.
आपण त्रास नाही.
हा का,
हे बघा, हे बघा किती चिडलंय हे, किती चिडलंय. आपण त्रास नाही देत किंवा आपण ते पिल्ल्याचा खोपा काही करणार नाही, आपण तसंच ठेवणार आहेत फक्त जस्ट.
हा का,
हे बघा, खूप बघा कसं चिडलंय हे पाखरू.
बघा किती चिडलंय. आणि विशेष गोष्ट अशी आहे की हे जे आंबा आहे, हे आंबा ह्या रस्त्यात असल्यामुळे मामा ह्याला तोडणार होते. म्हणजे रस्ता इथं म्हणजे अडचण करतो रस्त्याला, फक्त ते खोपा असल्यामुळं मामाने ते झाड तोडलं नाही आणि म्हणलं की आपल्याला हे तोडायचं बी नाही, कारण ते जर झाड तोडलं असतं त्यातले अंडे होते, ते अंडे पुन्हा पडले असते किंवा इतर कुठेतरी गेले असते.
तोडलं
त्याच्यामुळं मामाने ते म्हणले जोपर्यंत ते पिल्लू उडून जात नाही तोपर्यंत त्याला आपल्याला हात लावायचा सुद्धा नाही, काही हो तिकडं. म्हणून हे ते
कारण हे पावसामुळे इथं आता सगळे हे लेवल करून घ्यायचे होते ना इकडं जनावर ते जाण्यासाठी.
हा, तर आता बघा आपण फक्त आता लास्ट एकदा आणखी डेमो दाखवतो. ह्याला हात लावला ह्या फंट्याला की ते त्याची आई पळत येते. बघा
हे बघा इथं आली, तिकडं होती बसलेली ही.
बघा बघा, हे दोघं जण आले.
हे बघा दोघं बी आले.
काय नाही करीत, काय नाही करीत, काय नाही करीत. जस्ट आमच्या फॅन फॉलोवरला, आमची फॅमिली जी आहे सगळ्यांना दाखवत होतो एक नेचर, निसर्गाचं कशी किमया आहे आणि कसं कळत असतं त्यांना लगेच.
<laughs>
का ते काय फोन बिन लावित असते का काय लगेच मला त्रास द्यायला आलेत कोणी. म्हणजे
ते कुठंच दिसत नव्हतं इथं पाखरू, आणि ते तिथं टच केला की लगेच आलं.
इथं चिट पाखरू सुद्धा नव्हतं, जसं असं आपण टच केलं तसंच ते पळत आले इकडं. म्हणजे त्यांना कसं कळत असेल ते कळू, पण एक प्रेम म्हणा, आई वडिलांचं किती आपल्या लेकरावर प्रेम असतं हे यातून सिद्ध होतंय. चला, असे निसर्गातले व्हिडिओ आवडत असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, आपण आणखी नवीन व्हिडिओ बनवूया. Thank you very much.